Maval Lok Sabha मतदारसंघ जो आहे त्याचं भौगोलिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर घाटावरील मतदारसंघ आणि घाटाखालील अशी त्याची विभागणी आहे. या मतदारसंघामध्ये जो पिंपरी, चिंचवड आणि maval हे जे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत ते घाटावरील आहेत, तर उर्वरित जे तीन मतदारसंघ आहेत कर्जत, पनवेल आणि उरण हे कोकणातील आहेत. तर भौगोलिकदृष्ट्या या सहा विधानसभा मतदारसंघांचे मिळून हा मतदारसंघ तयार झालेला आहे. या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व विद्यमान शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे हे करतात. मागील दोन वेळा त्यांना या मतदारसंघामध्ये यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर यावेळी मात्र त्यांच्या विरोधात दोन उमेदवार आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीचे sanjog waghere आणि वंचित बहुजन आघाडीच्या माधवी जोशी हे तीन प्रमुख उमेदवार आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती पाहता बारणे आणि वाघेरे यांच्यातच सरळ लढत होईल असं चित्र दिसतंय. कारण वंचित बहुजन आघाडीच्या ज्या जोशी आहेत ह्या उमेदवार या कोकणातले आहेत, त्यांचा घाटाच्या वरील जो भाग आहे म्हणजे पिंपरी, चिंचवड आणि maval हे जे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे संपर्क कमी आहे. जर तुलनात्मक परीक्षण केलं तर असं लक्षात येतंय तर की बारणे आणि वाघेरे यांच्यातच लढत होणार आहे. मागील जे दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली त्यावेळेला बारणे यांनी उपमुख्यमंत्री जे अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता आणि त्या पराभवानंतर एक राष्ट्रवादीमध्ये आणि शिवसेनेमध्ये एक फार कटुता निर्माण झाली होती. परंतु यावेळच्या निवडणुकीमध्ये चित्र अगदी बदललेलं आहे की अजित पवार यांना बारणे यांचीच मदत कर यांना मदत करायला लागणार आहे. कारण का तर ही संपूर्ण परिस्थिती जी बदललेली आहे त्या दृष्टीने. त्यामुळे महायुतीचे उमेदवार म्हणून बारणेंचा प्रचार हे अजित पवार सध्या करताना दिसतात. त्यामुळं एक प्रकारे बारणेंचं पारडं थोडं जड आहे. परंतु दुसरीकडे वाघेरे हे जे उमेदवार आहेत ते देखील अजित पवार यांचे अगदी जवळचे आणि साथीदार, विश्वासू साथीदार असे मानले जायचे. परंतु त्यांनी राष्ट्रवादी सोडून ऐन आता निवडणुकीच्या मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये ते तिकडे गेलेत आणि त्यांच्याकडून त्यांनी ती उमेदवारी मिळवलेली आहे. त्यामुळे खरं पाहता जर हे उमेदवार वाघेरे जे हे उमेदवार जरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे असले तरी देखील असं बोललं जातं किंवा अशी चर्चा केली जाते की वाघेरे हे अजित पवारांचे अगदी जवळचे आहेत. त्यामुळं बऱ्याचदा असं चित्र निर्माण झालेलं आहे की राष्ट्रवादीचे बरेचसे पदाधिकारी कार्यकर्ते हे दिवसभरात पाहता बारण्यांबरोबर आहेत, रात्रीनंतर मात्र वाघेऱ्यांच्या संपर्कात आहेत, असं कुठेतरी एक चर्चा सुरू झाली आणि याची दखल भाजपला घ्यावी लागलेली आहे. आणि भाजपने केंद्रीय काही पथकं जी आहेत ती इथं पाठवलेली आहेत आणि ते ते पथकांकडून आता निरीक्षण केलं जातंय की वाघे खरंच बारणेंचं काम कोण करतंय आणि कोण वाघेऱ्यांच्या संपर्कात आहे. त्यामुळे आतापर्यंत वाघेऱ्यांचं पारडं हे जड आहे असं वाटत होतं, परंतु चित्र आता जर आता पाहिलं तर असं लक्षात येईल की बारणेंच्या बाबतीत जी सरळ लढत होईल असं वाटत होतं, परंतु आता थोडीशी चुरस आहे अशी स्थिती कुठेतरी पाहायला मिळते. कारण आणखी काही गोष्टी आलेल्या आहेत की मावळचे जे राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आहेत त्यांनीही थोडासा विरोधाची भूमिकेमध्ये बारणेंच्या उमेदवारी जाहीर करताना केली होती. ही सगळी स्थिती पाहिल्यावरती असं लक्षात येते की आता जी लढाई आहे ती या मतदारसंघामध्ये बारणे विरुद्ध वाघेरे अशीच होणार आहे. आता मुळातच इथं आहेत हे दोन्ही उमेदवार हे पिंपरी आणि चिंचवड इथले गावातले उमेदवार आहेत, त्यामुळे पुन्हा या भागामध्ये असं लक्षात येईल की पिंपरी चिंचवड आणि maval इथं भावकी गावकीचं जे राजकारण आहे ते इथं होईल, त्यामुळे मतांची विभागणी होईल. परंतु दुसरीकडे जर आता कोकणातले जे तीन मतदारसंघ आहेत, कर्जत, पनवेल आणि उरण, या ठिकाणी असं चित्र दिसतंय की शेकाप जे आहे याची मदत वाघेरेंना होईल, मात्र या तिन्ही ठिकाणी किंबहुना या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत आणि त्याच्यामुळं तीन हे मतदारसंघ जे आहेत कोकणातील तिथं थोडं शेकापची ताकद आहे, त्या तेवढीच मदत वाघेरेंना मिळणार आहे. त्यामुळं या कोकणातले जे तीन मतदारसंघ आहेत या ठिकाणी बारणेंनाच मदत जास्त मिळणार आहे. आणि मग आणि सहाही मतदारसंघात महायुतीचेच आमदार असल्यामुळं त्यांचं पारडं हे जड आहे, परंतु शेकाप किती मदत करते याच्यावरती वाघेरेंचं अस्तित्व अवलंबून आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहिली तर या मतदारसंघामध्ये बारणे यांना तिसऱ्यांदा किंवा हॅट्रिक करण्याची एक संधी आहे, परंतु वाघेरेंच्यामुळे जरा त्यांच्यामध्ये अडथळा निर्माण झाला आहे. परंतु मतदानानंतर याचे चित्र जे आहे ते लवकरच स्पष्ट होणार आहे की बारणे यशस्वी होणार की वाघेरेंना संधी मिळणार हे आपल्याला मतदानानंतर दिसेलच.